नमस्कार पालक मित्रांनो, आज मी डॉक्टर म्हणून नाही तर एक पालक, एक निरीक्षक म्हणून बोलतो आहे. एक सीन आठवा. मुलांना भूक लागली आहे, जेवणाचं ताट समोर आहे, पण मुलं जेवणाला हात लावत नाही. का? तर मुलांसमोर मोबाईल नाही. आणि त्याच वेळेस आपण मोबाईल देतो आणि मुलं लगेच जेवायला सुरुवात करतात. आपण फक्त हसतो, ही आजकालचीच पिढी आहे असं म्हणून सोडून देतो, पण खरा प्रश्न इथेच आहे. ही एक फक्त सवय आहे की आपण नकळत लहान मुलांच्या मेंदूवर परिणाम करत आहोत. कारण मोबाईल हा लहान मुलांना फक्त डिस्ट्रॅक्ट करत नाही, तर तो त्यांच्या मेंदूची वायरिंग हळूहळू बदलतोय. आणि हो, आज आपण अशी एक गोष्ट जाणून घेणार आहोत की जी आजपर्यंत तुम्हाला कोणीच सांगितली नाही. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, मी डॉक्टर रवी, तुमच्या लहान मुलांचा हॉलिस्टिक वेलनेस कोच. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लहान मुलांच्या मेंदूवर मोबाईल कसा परिणाम करतो. हे तुम्हाला आतापर्यंत कोणीच सांगितलं नाहीये की लहान मुलांचा मेंदू हा आपल्या मोठ्या माणसासारखा मेंदू नसतो, तो तयार झालेला नसतो. लहान मुलांचा मेंदू हा ओलसर मातीसारखा असतो. त्याला जसं घडू, जसा आकार देऊ, त्या पद्धतीने तो मोल्ड होणारा असतो, त्या पद्धतीने तो घडणारा असतो. बेसिकली लहान मुलांच्या मेंदूची वाढ ही त्यांच्या हालचालींनी, त्यांच्या अनुभवांनी, त्यांच्या कल्पनांनी होत असते. पूर्वीची मुलं ही धावत होती, खेळत होती, पडत होती, एकमेकांबरोबर मजा मस्ती करत होती आणि त्या पद्धतीने त्यांच्या मेंदूची वाढ होत होती. आणि आज आजची मुलं फक्त मोबाईलवर खेळताना जास्त दिसतात. त्याच्यामध्ये फक्त बोट लावलं का व्हिडिओ स्वाईप, त्याच्यात रंग जास्त, आवाज जास्त, स्पीड जास्त, एका ठिकाणी बिलकुल लक्ष नाही. आणि मग मेंदू म्हणतो, अरे हे तर खूप एक्साइटिंग आहे, याने मला खूप मजा येते. एक व्हिडिओ बघितला, त्याच्यातला स्पीड, त्याचा रंग, त्याचा आवाज, याच्याने मुलांना एक्साइटिंग होतं, मजा येते आणि त्याच्यामुळे त्यावेळेस मुलांचं डोपामाइन सिक्रेट होतं, ते वाढतं. डोपामाइन सिक्रेट झालं की मेंदूला समजलं जातं की आता हे मजेशीर आहे. पण त्या व्हिडिओचा ड्युरेशन, टाइम स्पॅन कमी असल्यामुळे तो व्हिडिओ संपला की लगेच लहान मुलांना दुसऱ्या डोपामाइन सर्चसाठी, दुसऱ्या मजेसाठी पुढच्या व्हिडिओला स्क्रोल करायची इच्छा सुरू होते आणि हेच त्या लूपमध्ये लहान मुलांना अडकवतं. म्हणून एक रील संपला लगेच पुढचा रील, दुसरा रील संपला लगेच तिसरा रील, ह्या अशा पद्धतीने लहान मुलांचं मोबाईलवरचं स्क्रोलिंग चालू राहतं. आणि एक लक्षात घ्या, मोबाईल हा मेंदूला ज्ञान देत नाही, तो त्यांना सवय लावतो. यातली पहिली धोकादायक सवय म्हणजे लक्ष न केंद्रित करण्याची सवय. मोबाईलवर व्हिडिओ सुरू झाला, कंटाळा आला, इच्छा नाही बघायची, स्क्रोल करा. दुसरा व्हिडिओ आला, त्याची इच्छा नाही, कंटाळा आला, स्क्रोल करा. पुन्हा तेच, परत कंटाळा आला, स्क्रोल करा. आणि यामुळे मुलांच्या मेंदूला लक्ष टिकवायचंच नाही याची सवय लागते. आणि ज्यावेळी हाच मेंदू शाळेमध्ये, वर्गामध्ये बसतो आणि टीचर शिकवतायत, त्यावेळेस ही सवय जी लागते की फास्ट ॲक्टिंग, एक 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 गोष्ट जलद रीतीने करायचं, हे तिथे होत नाही. टीचर शिकवत असतात, संथपणे शिकवत असतात, पण मुलांचं कॉन्सन्ट्रेशन तिथे होत नाही. मग अशा वेळेस हा मेंदू म्हणतो, अरे यार हे तर खूप स्लो आहे. मग अशा वेळेस मुलांची हाताची हालचाल होते, पेन्सिल हलवतात, एकमेकांबरोबर बडबड करण्याची इच्छा होते.
आणि हे लक्षात घ्या, हे मुलांचं खोडकरपणाचं लक्षण नाही आहे, तर हा एक ट्रेंड झालेला ब्रेन आहे, ट्रेंड झालेला मेंदू आहे. दुसरी सवय लागते की कोणत्याही एफर्टशिवाय मजा येते. पूर्वी मजा यायची घाम गाळून, खेळून, मुलांबरोबर मजा मस्ती करून, एकत्र टीम म्हणून गेम खेळून. पण आता मुलांचं सगळं लक्ष जे आहे ते मोबाईलवर केंद्रित झालेलं आहे. मुलांच्या हातात मोबाईल आला, बोट हलवलं, व्हिडिओ साईब झाला, परत बोट हलवलं, व्हिडिओ समोर आला. आणि ह्या व्हिडिओमुळे, त्या व्हिडिओच्या आवाजामुळे, त्या व्हिडिओच्या स्पीडमुळे, त्याच्या रंगांमुळे, याच्यामुळे मुलांना एक मजा यायला लागते. त्याच्यामुळे त्यांच्या मुलांचं डोपामाइन सिक्रेट होतं. म्हणजे हे डोपामाइन सिक्रेशन हे इतकं सहज झालंय की त्यासाठी काही मेहनत करायची, एफर्ट देण्याची गरजच पडली नाही. आता फक्त मेहनत कशी करायची आहे की बोट हलवायची. आणि हे मेहनत न करता, एफर्ट न घेता मजा यायला सुरुवात होती. याची ही दुसरी वाईट सवय आहे. आणि याचा सगळ्यात मोठा दुष्परिणाम म्हणजे मुलं लवकर फ्रस्ट्रेट व्हायला लागतात, लवकर डिप्रेशनमध्ये जातात किंवा अँशियस होतात आणि होमवर्क करायला कंटाळा करतात. मग आपण म्हणतो आजकालची मुलं आळशी झाली, पण मुलं आळशी नाही, तर मुलं मोबाईल ॲडिक्ट झाली आहे. त्यांना लगेच इन्स्टंट रिवॉर्ड पाहिजे, इन्स्टंट मजा पाहिजे. ह्या सवयीचा तिसरा दुष्परिणाम म्हणजे की आपली जी रिअल लाईफ आहे, जी वास्तविक जीवन आहे, ते मुलांना बोरिंग, कंटाळवाणं वाटायला लागतं. स्क्रीनवरचं आभासी जग जे आहे ते खूप एक्सायटेड असतं, एक्साइटमेंटने भरलेलं असतं. पण आपलं खरं जग, रिअल जग जे आहे, रिअल वर्ल्ड जे आहे, हे एकदम शांत निवांत असतं. मग ह्या ओव्हर एक्सायटेड, ओव्हर स्टिम्युलेटेड ब्रेनला, मेंदूला असं वाटतं की अरे यार, हे खूपच शांत आहे, हे खूप बोरिंग आहे. आणि याचा परिणाम म्हणून आईबाबांशी संवाद कमी, खेळणं कमी आणि एकटेपणा वाढायला लागतो. आणि इथूनच इमोशनल डिस्कनेक्टची सुरुवात होते. तर पालक मित्रांनो, तुम्हाला पण वाटतं की आपलं मूल हे खूप आळशी झालंय, खूप हट्टीपणा करतंय, एक लक्षात घ्या, हे आळशीपणा नाही किंवा हे हट्टपणा नाही आहे, हे आहे ओव्हर स्टिम्युलेटेड ब्रेनचं लक्षण. आता ह्या सर्व गोष्टींचा लहान मुलांच्या भविष्यावर काय परिणाम होऊ शकतो? पण आपण म्हणतो की मूल लहान आहे, सोडून द्या, पण मेंदू आजच घडत आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टीवर लगेच आत्ता ताबडतोब लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कारण ह्याच गोष्टींचा परिणाम म्हणून मुलांचा आत्मविश्वास कमी होणार आहे, त्यांचं लक्ष कमी होणार आहे, कॉन्सन्ट्रेशन कमी होणार आहे आणि त्याच्यामुळेच लहान मुलांना निर्णय घेणं खूप अवघड होणार आहे. आणि याचा परिणाम म्हणून जे मुलगा आज हुशार पण आहे ते चांगलं परफॉर्म करू शकणार नाही. तर पालक मित्रांनो, ह्या गोष्टींना घाबरून जाण्याची गरज नाही आहे. आपल्याला ह्या गोष्टीचा एकदा अवेअरनेस आला की मोबाईलमुळे ह्या अशा पद्धतीने मुलांच्या मेंदूवर परिणाम होतोय, दुष्परिणाम होतोय, तर त्यासाठी आपल्याला काहीतरी उपाययोजना करता येतील. आणि याला उपाय म्हणून लहान मुलांचा मोबाईल पूर्णपणे बंद करणं हा नाही आहे. लहान मुलांचा मोबाईल आणि त्याच्याबरोबर मेंदूला चांगल्या सवयी लावण्याच्या गोष्टी ह्या दोन्ही सायमल्टेनियसली आपल्याला करता येतील. आणि याला उपाय म्हणून सगळ्यात पहिले लहान मुलांच्या शरीराची कंटिन्युअस ॲक्टिव्हिटी व्हायला पाहिजे, मुलांचं मन स्थिर व्हायला पाहिजे, मुलांचा श्वास हा स्थिर आणि कंट्रोल राहायला पाहिजे. आणि याचसाठी योगाचा मोठा रोल आहे.
योगाच्या मदतीने प्राणायाम, आसनं, ध्यान ह्या सर्वांच्या मदतीने हे ज्या गोष्टी आहेत आपण साध्य करू शकतो. जरी मोबाईलचे दुष्परिणाम होत आहेत, तर योगाच्या ह्या गोष्टींच्या ह्या प्रोसेसेसमुळे आपल्याला लहान मुलांवर, त्यांच्या मनावर चांगला परिणाम करता येईल. तर योगासनामध्ये आपण काय काय करू शकतो? तर सर्वात पहिले आहे सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कार हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे. याच्यामध्ये शरीराच्या प्रत्येक भागाची खूप चांगली हालचाल होते. दुसरी गोष्ट आहे फोकस, मन स्थिर करण्यासाठी वृक्षासन, ताडासन यासारखे आसनं खूप चांगली मदत करतात. तिसरं आहे भ्रामरी प्राणायाम, ओंकार ध्यान. ह्या सगळ्या गोष्टींमुळे मुलांचं मन, श्वास याच्यावर कंट्रोल करण्यासाठी खूप चांगली मदत होते, खूप फायदा होतो याच्याने. तसंच भुजंगासन, अनुलोम विलोम प्राणायाम याचा पण लहान मुलांच्या शरीरावर आणि मनावर आणि मेंदूवर खूप चांगला फायदा होतो. आता एक बोनस टिप, जर मुलांना मोबाईलचे ॲडिक्शन असेल, मोबाईल ॲडिक्शन सुधारायची असेल, कमी करायची असेल, तर त्यांना सांगा मोबाईल हवा असेल तर पहिले तुला योगा किंवा शरीराची हालचाल करावी लागेल. मग त्यांच्याकडून आता ज्या आपण गोष्टी बघितल्या, सूर्यनमस्कार झालं, प्राणायाम झालं, ओंकार झालं, विविध प्रकारचे आसनं झाले, ह्या गोष्टी करून घ्या. आणि ह्या गोष्टी करून झाल्यानंतर ठराविक वेळेसाठी आपण मोबाईलचा वापर करू शकतो. तर पालकांनो, मोबाईल देणं हे चुकीचं नाही, पण या मोबाईलमुळे लहान मुलांचं लहानपण जाणं, त्यांचं बालपण हिरवून घेणं, त्यांच्या मेंदूवर दुष्परिणाम होणं हे नक्कीच चुकीचं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडंसं पॉज करायला लावतोय, स्वतःला रिफ्लेक्ट करायला लावतोय आणि त्याच्यानंतर परत त्या गोष्टीशी रिकनेक्ट करायला लावतोय, तर तुम्ही राईट ट्रॅकवर आहात. जर तुम्हाला आजच्या व्हिडिओमुळे असं वाटत असेल की तुम्ही पॉज, रिफ्लेक्ट आणि रिकनेक्ट केलं आहे, तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या पालक मित्रांबरोबर, तुमच्या इतर मित्रमंडळींबरोबर शेअर करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करून या व्हिडिओचा तुम्हाला तुमच्या मुलांच्या आयुष्यावर कसा परिणाम झाला हे सांगायला विसरू नका. ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर Dr Ravi's Little Yogis हा चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि यावरील व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. कारण आपण फक्त योग शिकवत नाही, तर लहान मुलांचं भविष्य घडवत आहोत. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.